नमस्कार, मी NETRADIPA PATIL. सर्व आशाताई व गटप्रवर्तकताई वेगवेगळ्या जिल्ह्यातून सर्वांचे कॉल येत आहेत की आपलं जे काही रेग्युलरचं मानधन आणि वेगवेगळे इंडिकेटरवरचं जे मानधन थकीत आहे ते आपल्याला कधी मिळणार आहे. मी मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये हे टाकलं होतं की थोडं डिले होण्याची म्हणजेच लेट होण्याची शक्यता आहे. तर केंद्र शासनाकडून जे रेग्युलर मानधन आहे त्याच्यासंबंधी आपण माननीय C O sir Karthikeyan sir व D H O sir doctor Aniruddha Pimple sir यांना आपण मागील आठवड्यामध्ये निवेदन दिलेलं आहे. त्याचा पाठपुरावा आपल्या जिल्ह्याचे आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर माननीय आबिटकर साहेब यांच्याकडे सी ओ सर त्याचा पाठपुरावा करणार आहेत. आपल्या निवेदनाची जे काही मागणी केलेली आहे त्याच्या अनुषंगाने राज्यस्तरावरती सुद्धा पाठपुरावा सुरू आहे, जिल्ह्याकडून पण सुरू आहे, आपल्याकडून पण सुरू आहे. परंतु जे काही मानधन आपलं एवढं कधीच रखडलं नव्हतं, परंतु आता मार्च संपून गेला, एप्रिल संपत आला तरी आपलं मानधन अजून रेग्युलरचं थकीत आहे. राज्य शासनाचं मानधन मानधन मात्र सर्व जिल्ह्यांना मार्च एंडिंगला वितरित करण्यात आलं होतं. ते आपणास कुठंपर्यंत मिळालं आहे त्याचा आढावा तुम्ही तुमच्या तुमच्या स्तरावरती तुमच्या तुमच्या जिल्ह्यामध्ये घ्यावा. यामध्ये काही अडचणी असल्यास तुम्ही मला माझ्या यूट्यूब चॅनलवरती मेसेज करू शकताय किंवा तुमची अडचण सांगू शकताय. या व्यतिरिक्त आता जे काही मानधनाची जी स्थिती आहे तर केंद्र शासनाकडूनचा जो शेवटचा टप्प्यामध्ये जो काही मानधन बजेट वितरित होणार होतं ते राज्यालाच वितरित झालेलं नाही आहे.
ते गेलं घेऊन वर. स्वस्त.
परंतु आता हा महिना तरी एप्रिल महिना संपलेला आहे, परंतु मेमध्ये कदाचित मेमध्ये जर ते बजेट आले तर आपल्याला मे एंडिंगला किंवा जूनमध्ये हे मानधन आपल्याला मिळण्याची शक्यता दिसत आहे. त्या त्या पद्धतीनं जे काही अपडेट्स मानधनासंबंधी येतील ते आपणाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करण्यात येईल. या व्यतिरिक्त तुम्हाला कामामध्ये जर कोणत्या अडचणी असतील तर तुम्ही मला मेसेज करू शकता की तुम्हाला कोणत्या गोष्टींचं मार्गदर्शन हवं आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळे इंडिकेटर वेगवेगळ्या पद्धतीने राबवले जातात, तर त्यामध्ये काही त्रुटी आढळून येत आहेत. त्या अनुषंगाने मी योग्य पद्धतीने क कोणत्या इंडिकेटरवरती कशा पद्धतीनं काम करायचं हे आपणाला मी सांगू इच्छिते. त्या पद्धतीनं तुम्ही मला मेसेज करू शकताय. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.